मित्रांनो, तुम्ही थंबनेलमध्ये अगदी बरोबर वाचलेले आहे, कारण हा न्यायनिर्णय माननीय मुंबई हायकोर्टने दिलेला आहे. मग अशा वारसांना आईकडील मिळकतीमध्ये उच्च न्यायालयाने म्हणल्याप्रमाणे का हिस्सा अथवा वाटप मिळणार नाही हे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपणास ही केस लॉ किंवा हा न्यायनिर्णय बारकाईने वाचावा लागेल, तसेच त्याचा योग्य पद्धतीने अर्थही लावावा लागेल, जे की आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण असा होणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, ज्या न्यायनिर्णयाबाबत आपण चर्चा करत आहोत त्याचे नाव आहे विश्वंभर नामदेव निकम विरुद्ध सौ सुनंदा महेशंकर सूर्यवंशी. याचा न्यायनिर्णय तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला होता. बघा, हे कोणत्याही प्रकारचे अपील नव्हते किंवा रिट पिटिशन देखील नव्हते, हे एक रिव्हिजन अर्ज होते. केसच्या फॅक्ट्स पाहिल्या तर यामध्ये सुनंदा सूर्यवंशी नावाची एक मुलगी होती की जिने लातूर येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्या न्यायालयामध्ये प्रभावती म्हणजे स्वतःची आई, विश्वंभर नामदेव निकम आणि अनंत नामदेव निकम म्हणजेच मामा यांच्याविरुद्ध नामदेव निकम म्हणजेच आईच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये म्हणजेच स्वतःच्या आजोबांच्या मिळकतीमध्ये हिस्सा आणि वाटप होऊन मिळावे याकरिता रेग्युलर दिवाणी मुकदमा क्रमांक दोनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार बावीसचा दाखल केलेला होता, की ज्यामध्ये आजोबा म्हणजेच नामदेव निकम हे मयत आहेत आणि आईचा त्या प्रॉपर्टीमध्ये येणाऱ्या एक अष्टमांश हिस्सामधील आठाणे हिस्सा वाटपामध्ये कोर्टातर्फे मिळावा, तसेच मनाईसाठी आणि दोन हजार एकवीस सालच्या गुढीपाडव्याच्या सणापासून ते दाव्याच्या अंतिम न्यायनिर्णयापर्यंत प्रॉपर्टीमधील येणाऱ्या उत्पन्नामधील दरम्यानचे उत्पन्न प्रतिवादी यांच्याकडून मिळावे या मागण्यांसाठी हा दावा दाखल केलेला होता. दाव्यामध्ये कोण कोण पक्षकार होते ते पाहूयात. या दाव्यामध्ये आई प्रभावती साळुंके ही प्रतिवादी क्रमांक एक होती, मामा विश्वंभर निकम हे प्रतिवादी क्रमांक दोन होते, तसेच अन्य मामा अनंत निकम हे प्रतिवादी क्रमांक तीन होते. अन्य पक्षकार हे दाव्यामधील आवश्यक पक्षकार होते. आता ही झाली या केसची थोडीशी पार्श्वभूमी की जी या केसच्या पुढील विश्लेषणासाठी आपणा सोयीची ठरेल. बघा, या दाव्यामध्ये प्रतिवादी क्रमांक दोन आणि प्रतिवादी क्रमांक तीन मामा हजर झाले आणि वादीने दाखल केलेला दावा हा बेकायदेशीर असा असून तो काढून टाकण्यात यावा असा अर्ज दिवाणी प्रक्रिया संहितेच्या ऑर्डर सात रूल अकरा अन्वये दिला की ज्या अर्जाचा निकाल झाला आणि वादीचा दावा चुकीचा असेल किंवा बेकायदेशीर असेल तर तो कोर्टातर्फे काढून टाकला जातो. असा ऑर्डर सात रूल अकरा अन्वयेचा अर्ज कोर्टासमोर कसा द्यायचा, त्यामध्ये कोणकोणत्या बाबी नमूद करायच्या आणि वादीचा दावा प्रथमदर्शनी काढून टाकायचा याबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. याबाबतच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. मग मामाने ऑर्डर सात रूल अकराचा अर्ज देऊन वादीचा दावा कायद्याने चालणारा असा नसून तो दावा काढून टाकावा अशा आशयाचा अर्ज दिला. आता लातूर येथील न्यायालयाने हा अर्ज फेटाळून लावला आणि असा आदेश केला की प्रतिवादीचा अर्ज हा बेकायदेशीर आहे आणि वादीचा दावा कायदेशीर असून त्याचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय होणे कायद्याने आवश्यक आहे. आता या आदेशावर नाराज होऊन प्रतिवादी क्रमांक दोन आणि प्रतिवादी क्रमांक तीन यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे सिव्हिल रिव्हिजन अर्ज क्रमांक एकशे एकोणीस अब्लिक दोन हजार पंचवीसचा दाखल केला की ज्यामध्ये लातूरच्या न्यायालयाने दिलेला आदेश रद्द करण्यात यावा ही मागणी मागितली. आता या रिव्हिजन अर्जाचा न्यायनिर्णय उच्च न्यायालयाने दिला की जो अभूतपूर्व असा होता. हा न्यायनिर्णय देताना माननीय उच्च न्यायालयाने काही निष्कर्ष आणि निरीक्षण नोंदवले की ज्या निष्कर्ष आणि निरीक्षणांबाबतच स्पष्टीकरणात्मक माहिती घेऊयात की ज्यामुळे आपल्या हे लक्षात येईल. मग यासाठी संपूर्ण न्यायनिर्णयापैकी पॅराग्राफ क्रमांक पाच, पॅराग्राफ क्रमांक आठ, पॅराग्राफ क्रमांक तेरा, पॅराग्राफ क्रमांक अठरा आणि त्याचबरोबर या रिव्हिजन अर्जाचा न्यायनिर्णय हा पॅराग्राफ क्रमांक एकोणीस आपणासाठी विशेष असा महत्त्वाचा आहे. आता हे पॅराग्राफ इंग्लिशमध्ये न वाचता डायरेक्ट मराठीमध्ये मी तुम्हाला अर्थ सांगतो की ज्यामुळे व्हिडिओ मोठाही होणार नाही तसेच व्हिडिओमध्ये क्लिष्टता वाटणार नाही. बघा, पॅराग्राफ क्रमांक पाच हा मामाच्या वकिलांचा म्हणजेच प्रतिवादी यांचे वकिलांचे प्लीडिंगमधील मजकूर असून त्यामध्ये प्रतिवादी यांचे वकिलांचे असे म्हणणे होते की वादी ही त्या एकत्र कुटुंबाची सहहिस्सेदार नव्हती, त्यामुळे तिला या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा कायद्याने मागता येणार नाही. त्याचप्रमाणे हा मुद्दा ऑब्स्ट्रक्टेड हेरिटेजचा आहे, त्यामुळेही वादीचा दावा चालणारा नाही. त्याचप्रमाणे या दाव्यामध्ये आई म्हणजेच प्रतिवादी क्रमांक एक ही कोणत्याही प्रकारे वाटप मागत नाही आणि तिची मुलगी हिस्सा मागत आहे, परंतु आई जिवंत असताना आणि आईचा हिस्सा कन्फर्म झालेला नसताना दावा प्रीमॅच्युअर म्हणजेच अकालिक असा आहे आणि त्यामुळे हा दावा कायद्याने चालणारा असा नाही. पॅराग्राफ क्रमांक आठमधील अंतिम ओळींमध्ये हे स्पष्टपणे सांगितले आहे की हिंदू वारसा कायद्याप्रमाणे वादीच्या आईला या ठिकाणी जन्मतःच त्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार आहे, परंतु वादीच्या आईला म्हणजेच प्रभावतीला त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप नसल्याने किंवा तिने आज अखेर किंवा दाव्यामध्ये वाटप आणि वेगळा कब्जा मागितला नसल्याने तसेच तिने तिचा हिस्साही नाकारलेला नसल्याने या प्रॉपर्टीमध्ये प्रभावतीचा हिस्सा ठरण्या अगोदर तिच्या मुलीला हिस्सा देता येणार नाही. त्याचप्रमाणे पॅराग्राफ क्रमांक तेरामध्ये असे सांगितलेले आहे की वादीस या प्रॉपर्टीमध्ये जन्मतः अधिकार नाही, त्यामुळे या ठिकाणी अनऑब्स्ट्रक्टेड हेरिटेज नाही, परंतु वादी ही वडिलांकडील म्हणजे स्वतःच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये वाटप मागत नाही, यामुळे हा दावा ऑब्स्ट्रक्टेड हेरिटेज या संकल्पनेमध्ये पडतो. मग आता या ठिकाणी ऑब्स्ट्रक्टेड आणि अनऑब्स्ट्रक्टेड हेरिटेज म्हणजे काय असते हे देखील समजावून घेणे अत्यंत आवश्यक राहील. ऑब्स्ट्रक्शन म्हणजे अडथळा, ऑब्स्ट्रक्टेड हेरिटेज म्हणजे ज्या वारसाला कायद्याचा काही अडथळा असतो, जसे की या केसमध्ये वादीस म्हणजेच मुलीस आजोबांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा हवा असेल तर आईने अगोदर वाटप मागणे आवश्यक होते आणि या ठिकाणी आईने अगोदर वाटप मागितलेले नसल्याने वादीला वारसा हक्काने वाटपास अडथळा निर्माण होत आहे. यास कायद्याच्या भाषेमध्ये ऑब्स्ट्रक्टेड हेरिटेज म्हणतात.
परंतु वडिलोपार्जित संपत्तीमध्ये वारसा हक्क सहहिस्सेदाराला जन्मतःच मिळतो, म्हणजेच या वारसा हक्कास अडथळा नसतो, म्हणून याला अनऑब्स्ट्रक्टेड हेरिटेज असे म्हणतात. आता पॅराग्राफ क्रमांक अठरा बाबत बोलायचे झाले तर यामध्ये हिंदू वारसा कायद्यामधील कलम चौदा बाबत देखील उहापोह केला गेलेला आहे. कारण आपणाकडे हिंदू वारसा कायद्यानुसार स्त्रीच्या प्रॉपर्टीबाबत अतिशय वेगळी अशी तरतूद आहे. जर एखाद्या स्त्रीला वारसा हक्काने एखादी प्रॉपर्टी प्राप्त झाली तर तिची ॲब्सोल्यूट प्रॉपर्टी होते, म्हणजे तिच्या प्रॉपर्टी संबंधाने निर्णय घेण्याचा अधिकार तिला स्वतःलाच असतो.
वारसा.
या बाबतीमध्ये देखील माहितीपर असा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. वर आय बटनवर त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. एखाद्या स्त्रीच्या ॲब्सोल्यूट प्रॉपर्टीबाबत जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता पॅराग्राफ क्रमांक एकोणीस बाबत माहिती घेऊया की माननीय उच्च न्यायालयाने यामध्ये अंतिम न्यायनिर्णय काय दिला. सिव्हिल रिव्हिजन अर्ज मंजूर करण्यात येत आहे. लातूर येथील सहावे सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांनी रेग्युलर दिवाणी मुकदमा नंबर दोनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार बावीसमध्ये निशाणी एकतीसवर केलेला आदेश रद्द करण्यात येत आहे. आणि दुसरा मुद्दा की निशाणी एकतीसवरील अर्ज मंजूर करण्यात येऊन रेग्युलर दिवाणी मुकदमा क्रमांक दोनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार बावीसमधील प्लेंट रिजेक्ट करण्यात येत आहे. म्हणजेच या रिव्हिजन अर्जाचा संपूर्ण सार पाहिला तर आपल्या हे लक्षात येईल की या ठिकाणी मुलीला किंवा आईच्या वारसांना आजोबांकडील प्रॉपर्टीमध्ये त्यावेळेसच हिस्सा आणि वाटप मिळेल ज्यावेळेस आईचे अगोदर वाटप झालेले असेल. परंतु आईलाच अद्याप वाटप मिळालेले नसेल तर त्यामध्ये कोणत्याही वारसांना वाटप मागताही येणार नाही आणि मिळणारही नाही. आणि आईच्या वाटपानंतरही वाटप हवे असेल तरीही ते वारसा कायद्याच्या कलम चौदाच्या अधीन राहूनच वाटप मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नुकतेच माननीय उच्च न्यायालयाने दिलेला महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयाबाबत सविस्तररित्या आणि सोप्या भाषेमध्ये माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.